हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि हो फ्रेंड्स, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या रेसिपीमध्ये आज काय खास आहे ते तुम्हाला नक्की कळेल. तर मी तुमच्यासाठी रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. आजही घेऊन आलेली आहे. आज हो व्हेज लेयर दम बिर्याणी मी आज बनवत आहे. ती कशा पद्धतीने बनवत आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. चला तर मग वेळ न घालवता आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. तुम्ही तर पाहिलं असेल की व्हेज पुलावसाठी जे राईस असतात ते राईस मी इथं बनवून घेतलेला आहे. तर त्या राईसमध्ये मी काय केलं, जवळपास आहे ना अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि त्याला दोन तांबे पाणी घेऊन त्याला काय केले, उकळी येऊन दिले. आणि त्याच उकळत्या पाण्यामध्ये काय केले मी, थोडीशी कोथिंबीर, थोडीशी पुदिना टाकलेला आहे, दोन ते तीन हिरवी मिरची, इलायची, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ ॲड केल्याच्या नंतर आणि थोडंसं तेल ऑइल टाकलेलं आहे, म्हणजे जेणेकरून भात असा चिटकत नाही, भात सुटसुटीत होतो. आणि थोडेसे लिंबाचे दोन स्लाइस आहेत ते टाकलेले आहेत. आपला भात जे आहेत आपण एका भांड्या एका चाळणीमध्ये काढून घेतलाय. आता प्रोसेस चालू, म्हणजे आता काय केले की तर मी काय करते, जे कांदा आहे ना तर बिरिस्ता बनवून घेत आहे. तिथे काय करते, जे कांदा आहे ना त्याचं असा म्हणजे पातळ शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. आता काय करते, लाईट गोल्डन होईपर्यंत आपल्याला चांगला कांदा जे आहे ना तर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आता जी पहिला कांदा आहे तो झालेला आहे, तर पण दुसरा कांदाही शिल्लक राहिलेला आहे ना तो पण ह्याला पण आता काय करूया, असं चांगल्यापैकी लाईट गोल्डन होईपर्यंत काढून घेऊया. आणि हो, परत एकदा सांगते की ही जी रेसिपी आहे ना ती एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि ह्या रेसिपीमध्ये ज्यावेळेस मी ज्या व्हेज भाज्या आहेत ना त्या अजिबात मी पाणी न टाकता शिजून घेतलेले आहे. तर ही रेसिपी स्किप अजिबात करू नका. तुम्ही स्किप केलं तर तुम्हाला पुढ- पूर्ण रेसिपी कळणार नाही, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आता मी त्याच तेलामध्ये त्याच सॉरी त्याच कढईमध्ये काय केले, तेल काढून घेतलेलं आहे. आणि जे आता पनीर आहे तर पनीरचे काय केले, छोटे छोटे तुकडे करून घेतलेत.
पनीरला पनीर आहे ना, ते थोडेसे काय केले, थोडेसे फ्राय करून घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे सुनेरी कलर होईपर्यंत त्याला ना लालसर असं करून घेतलेलं आहे. ते पण काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. आता त्याच कढईमध्ये काय केले, थोडंसं ऑइल टाकले जेणेकरून आपले पूर्ण जी भाज्या आहेत ना चांगल्यापैकी शिजल्या जातील तेवढं मी तेल घेतलेले आहे, म्हणजे जवळपास अर्धी वाटी. आणि अर्धी वाटी घेतल्याच्या नंतर एक मोठा कांदा असा चिरून घेतला आणि तो कांदा जे आहे ना लाईट गोल्डन होईपर्यंत तळून घेतला आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय केलं, जिरा ॲड केलेला आहे. आता जिरा चांगल्यापैकी लाल झालेला आहे. त्यानंतर मी काय केले, एक टोमॅटो जे आहे ना टोमॅटो ते पण ह्याला म्हणजे ते पण लाल करून घेतलेला आहे. आणि त्यात टोमॅटो कांद्यामध्ये मी एक ते दोन हिरवी मिरची ॲड केलेली आहे. आता आपण लसणाची पेस्ट जी आहे ना ते पण काय करू, ते मिक्स करून घेतोय. लसणाची पेस्ट पण काय करायचं, लालसर होईपर्यंत असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जे कच्चापणा असतो ना ते निघला जाईल. त्या तशा प्रकारे आपण त्याला काय करायचं, चांगल्या तेलामध्ये ते तळून घ्यायचं आहे. आता आपण काय करतोय, आपलं जे काय आहे ना तर सगळं काय तळून झालेलं आहे. तर आता काय करूया, ज्या आपल्या भाज्या आहेत ज्या तुम्हाला आवडत असतील ते तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी काय केले, बटाटा जवळपास दोन बटाटे घेतले होते, त्याचे साल वगैरे काढून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुतल्याच्या नंतर शिमला मिर्च, गाजर, वाटाणे आणि हे काय आहेत ना, हे आता आपण काय करूया, तेलामध्ये ह्याला तर थोडंसं फ्राय करून घेऊया. चार ते पाच मिनटं काय करायचं आहे, असंच आधी पनीर वगैरे टाकण्याच्या अगोदर काय करायचं, ह्याला थोडंसं पूर्ण सारखं मिश्रण करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं की भाज्या आहेत ना थोड्याशा सॉफ्ट होतात. तर आपण आता काय करूया, जे म्हणजे बेसिक मसाले जे आहेत ना ते आता ॲड करूया. तुम्ही तर पाहिलं असेल की थोडीशी मी काय केले, हळद घेतलेली आहे, एक चमचा घेतलेला आहे धना पावडर आणि दोन चमचे घेतलेले आहे मटण मसाला, दोन चमचे मी घेतलेला आहे चिकन मसाला. आणि आता काय करायचं, थोडं जे आहे ना होममेड मसाला ते घेतलेला आहे अर्धा चमचा. म्हणजे ऑलरेडी आपण काय केले, भातामध्ये पण थोडीशी एक दोन हिरवी मिरची ॲड केली आणि त्याच्यानंतर ह्याच फ्रायमध्ये काय केले, हिरवी मिरची पण ॲड केलेली आहे. तर थोडीशी तिखटाची जी क्वांटिटी आहे ना ती थोडीशी क कमी ठेवली तर काही हरकत नाही. तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही तिखट आणखीन वाढवू शकता. आता मी काय केलं, मिश्रण एकसारखं करून घेतल्याच्या नंतर आहे ना त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना जे आहे ते पण स्वच्छ धुवून घेत घेतल्याच्या नंतर आपल्या त्या सगळ्या व्हेज भाज्यामध्ये ॲड करून आता ते काय करायचं, पूर्ण एकसारखं मिश्रण ॲड ॲड करून चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि त्याला पूर्ण थोडंसं दहा पंधरा सॉरी <laughs> आठ ते नऊ मिनटं काय करायचे, असं आपण ह्याला ना दमवरती ठेवणार आहोत. आठ ते नऊ मिनटं काय करायचे, असंच कमी गॅसवरती ह्याला झाकून ठेवायचे, जेणेकरून भाज्या जी आहेत ना तर शिजत तर नाही लगेच, त्याला तर वेळ लागणारच आहे ना. तर सॉफ्ट होईपर्यंत काय करायचं आहे, दहा पंधरा मिनटं असंच एक मिश्रण करून घ्यायचं आणि आता ह्याच्या आपण.
आता काय करूया, जे पनीर आहेत ना आपण फ्राय करून ठेवलेले आहे ते पण ह्याच्यामध्ये आता ॲड करूया. आता ते पण काय करायचं माहिती आहे का, त्या ह्याच मसाल्यामध्ये पूर्ण एकसारखं मसाल्यामध्ये त्याला चांगल्यापैकी मसाला लागला जाईल अशापैकी पूर्ण एकसारखं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, पनीर वगैरे मिक्स केले ना तर परत ह्याला ना पाच ते सहा मिनिटे ना असंच कमी गॅसवरतीच ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाले एकसारखे लागतील एका आपल्या भाज्यांना. तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे प्रकारे भाज्या ज्या आहेत ना एकदम सॉफ्ट असे झालेल्या आहेत. आपण दही जे आहे ना तिथे घेतलेले आहे साधारणपणे एक वाटी आणि इथं काय केले मी दही दहीला ना फेटून घेतले, म्हणजे जे तुकडे तुकडे असे राहत नाही. तर काय होतं, फेटून घेतल्याच्या नंतर पूर्ण असं एकसारखं पेस्ट तयार होती. आता तुम्ही तर पाहता आहे की मी पूर्ण काय केले एकसारखं मिश्रण करून घेते आणि भाज्या किती तुम्ही पाहत असाल किती छान दिसत आहे. इथं पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे काय होतं माहिती आहे का, पाण्याचा वापर जर केला ना की भाजी जी आपण बनवलीत ना त्याची थोडीशी टेस्ट बिघडते आणि दह्याचं प्रमाण जे दह्याचं टेस्ट असते ते थोडंसं कमी होतं. त्यासाठी मी काय केलं ह्या वेळेस ना, म्हणजे मी बनवतो ना रेसिपी तर थोडीशी वेगळ्याच पद्धतीने बनवते, कारण कसं असतं की जे त्याची टेस्ट लागली पाहिजे. आणि आता हे तुम्ही पाहता आहे की मी पूर्ण असं जे आहे ना भाज्या पूर्ण शिजून घेतलेल्या आहे. आणि हे तर मी काय केले माझ्या बा <laughs> मी बनवलेले आहे व्हेज the layer दम बिर्याणी. बिर्याणी म्हणा किंवा पुलाव म्हणा काही हरकत नाही. इथं मी काय केले एक थर लावून घेतलाय आणि काय केले ज्या भाज्या आहेत ना त्याच्या अर्धी भाजी मी काय केले खालच्या पातेल्याला लावून घेतली, त्याच्यावरती बिरिस्ता ॲड केलेला आहे. आता जे आपण भात शिजून घे म्हणजे एक भात काय पूर्ण शिजून घेतलेला नाही, भात आहे ना एक ते दोन कणीवरती मी ठेवलेला होता. कारण काय होतं की भाताला दम द्यायला लागतो. पूर्ण भात शिजल्यानंतर नंतर काय होतं की भाताला तुटला जातो. त्यासाठी भाताला कधीही एक ते दोन कणीवरती ठेवायचा. आता तुम्ही तर पाहत आहे की थोडंसं गावरान तुपाचं मी काय केलं चमच्याने थोडं ॲड केले, कारण गावरान तुपाचा टेस्ट खूप छान लागतं, त्यासाठी गावरान तूप पण ॲड केलेलं आहे. आता हे पण लेयर लावून झालेलं आहे. आता काय केलंय भातावरतीच त्या भाज्या ठेवलेल्या आहे आणि आता थोडंसं बिरिस्ता वगैरे टाकलेला आहे. आणि आता काय करायचं, परत भाताचा थर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित थर बसेल. आणि भात मी काय पूर्ण शिजून घेतलेला नव्हता, भाताला फक्त एक ते दोन कणीवर तर ठेवला होता. भात जर शिजला गेला तर भाताचे तुकडे होतात, म्हणून भाताला कधीही एक ते दोन कणीवरती ठेवायचा. आणि ऑलमोस्ट आपलं काय केलं मी पूर्ण भात त्याचा थर लावून घेतलाय, बेरिस्ता पण ॲड केलेला आहे. ऑरेंज फ्रूट फ्रूट कलर जे आहे ते मी इथे घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर जी आहे ती थोडीशी गार्निश केलेली आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना थोडंसं गावरान तुपाचं पण मी वरून ॲड केलेलं आहे. आणि दम द्यायचं म्हणलं की थोडंसं काय करायचं आहे, डायरेक्ट पातेल्यात ठेवायचं नाही, तवा ठेवलेला आहे. आणि माझी फायनली व्हेज लेयर दम बिर्याणी झालेली आहे. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा.